नमस्कार मंडळी, मी सौ Shreyasi Karve. आपले सण उत्सव भाग एक. मंडळी, मागील ऑडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गुरुपूजनाविषयी विषयीची माहिती बघितली. आता श्रावण महिन्यापासून तर आपले सण उत्सव जास्ती करूनच सुरू होतात. त्यानिमित्ताने आपला हिंदू कालगणनेतील पहिला महिना जो चैत्र, त्या चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून म्हणजे गुढीपाडव्यापासून या सण उत्सवांची माहिती आपण घेऊया. त्याचबरोबर या सण हे जे सण उत्सव आहेत ते त्या ऋतुमानाप्रमाणे निसर्ग आणि मानवी जीवनाशी, आपल्या आरोग्याशी त्याची कशी सांगड आपल्या पूर्वजांनी घातली आहे हे या ऑडिओमधून पाहण्याचा प्रयत्न आपण करूया. तर मंडळी, आपल्याला माहितीच आहे की आपल्याकडे भारतीय कालगणनेनुसार मराठी महिने बारा आहेत. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद इत्यादी. ऋतू सहा आहेत. ते कोणते बरं? चैत्र, वैशाख वसंत ऋतू, ज्येष्ठ, आषाढ ग्रीष्म ऋतू, श्रावण, भाद्रपद वर्षा ऋतू, अश्विन, कार्तिक शरद ऋतू, मार्गशीर्ष, पौष हेमंत ऋतू, माघ, फाल्गुन शिशिर ऋतू. हा शिशिर हा जो शेवटचा ऋतू आहे म्हणजे माघ आणि फाल्गुनामध्ये येणारा, त्या शिशिर ऋतूमध्ये आपल्याला निसर्गामध्ये झाडांची पानगळ होताना दिसते, झाडांची पानं गळून पडलेली आपल्याला दिसतात. तर चैत्र वैशाखामध्ये म्हणजे वसंत ऋतूमध्ये झाडांना नवी पालवी फुटते, फुलं विकसतात, उमलतात, फुलतात. यानंतर येणारा ज्येष्ठ आषाढ महिन्यामध्ये म्हणजे ग्रीष्म ऋतूमध्ये चैत उन्हाळा संपून पावसाची सुरुवात होते. त्यानंतर श्रावण भाद्रपदात वर्षा ऋतू असतो, भरपूर पाऊस पडतो, सगळीकडे कसं हिरवगार झालेलं आपल्याला दिसतं. अश्विन कार्तिना कार्तिकामध्ये पुढे शेतामध्ये पिकं छान तयार झालेली असतात. पुढे ही शेतकऱ्याच्या घरामध्ये छान येतात. असं हे निसर्गाचं चक्र अखंड चालू असतं. ही निसर्गाची जी प्रसन्नता आहे ती माणसाच्या मनामध्ये आनंद निर्माण करते आणि तो आनंद वाढवण्याचं काम हे मंगल कार्य आपला धर्म या सण उत्सवांच्या निमित्ताने करीत असतो.
हे जे सण उत्सव आपल्या पूर्वजांनी निर्माण केलेले आहेत ते सर्वांनी एकत्र येऊन आनंद मिळवण्यासाठी हे सण उत्सव निर्माण केलेले आहेत आणि त्यांची निर्मिती त्या त्या ऋतुमानाप्रमाणे आणि त्या त्या ऐतिहासिक पौराणिक प्रसंगांचं निमित्त साधून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये केलेली आपल्याला दिसते. आध्यात्मिक पाया असलेली अशी सबंध जगामध्ये आपली एकमेव संस्कृती आहे आणि तिला इतका भक्कम पाया आहे की त्यामुळे आजवर कितीही परकीय आक्रमणं झाली तरी ती भक्कमपणे उभी आहे, टिकून आहे. आपण चैत्र महिन्यापासून जर बघितलं तर आपला पहिला मराठी महिना जेव्हा आपली भारतीय नवीन वर्षाची सुरुवात होते तेव्हापासून बघितलं तर असं लक्षात येईल की आपले सण, आपला हा भोवतीचा निसर्ग, आपलं मानवी जीवन आणि माणसाचं आरोग्य याची पूर्वजांनी कशी सांगड घातलेली आहे, किती विचारपूर्वक सांगड घातली आहे. प्रत्येक गोष्ट ही शास्त्राला धरून आहे. केवळ आम्ही म्हणतो म्हणून तुम्ही करा, परंपरेने चालत आलेलं आहे म्हणून तुम्ही करा असं नाही, तर त्याला काही प्रासंगिक कारण आहे आणि त्याची आठवण म्हणून अमुक एक सण साजरा करायचा आणि त्याचबरोबर निसर्गाच्या माध्यमातून माणसाच्या आरोग्याशीही त्याची सांगड घालायची, जेणेकरून माणसाच्या आयुष्यामध्ये स्वास्थ्य आणि आनंदच राहील. फुलाच्या एका पाकळीतून दुसरी पाकळी उमलावी तसे हे सण एकातून दुसरा असे क्रमाने उलगडत गेलेले आपल्याला दिसतात. आता आपण चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडव्यापासून बघूया. या दिवशी वसंत ऋतूची सुरुवात होते वगैरे आपण बघितलं. हिंदू कालगणनेप्रमाणे नव्या वर्षाचा पहिला दिवस असतो. ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टी निर्माण केली अशी समजूत आहे. विजय पताका श्रीरामांची झळकते अंबरी, प्रभू आले मंदिरी. प्रभू श्रीराम चौदा वर्षांचा वनवास संपून रावणाचा वध करून अयोध्येला परतले. प्रभू श्रीरामांच्या स्वागतासाठी सगळीकडे गुढ्या तोरणं उभारून नगरजनांनी आनंद व्यक्त केला. अजूनही ही प्रथा या गोष्टीचं स्मरण म्हणून सगळीकडे चालू आहे.
त्याबरोबरच नववर्षाचं स्वागत म्हणूनही शोभायात्रांच्या रूपाने सगळीकडे आनंदाचा उत्सव साजरा झालेला आपल्याला दिसतो. आरोग्याच्या दृष्टीने म्हणाल तर कडुलिंबाचं या सणामध्ये खूप महत्त्व आहे. कडुलिंब हा शरीर आपलं निर्जंतुक करण्याचं काम करतो. त्यावेळी उन्हाळाही असतो, त्यामुळे गोवर, कांजिण्या अशा काही आणखी सांसर्गिक रोगांचं प्रमाण हे जास्त असतं. कडुलिंबाची पानं पाण्यात टाकून आंघोळ करण्यासाठीही आपल्याला सांगितलं गेलेलं आहे. या सणाच्या निमित्तानं त्याचीही आठवण मला वाटतं निसर्ग आपल्याला करून देतो. आता खूप ठिकाणी कडुलिंबाची झाडंही मोठ्या प्रमाणावर लावलेली दिसतात, त्यामुळे शुद्ध हवाही आपल्याला मिळते. अशी ही निसर्ग, ऐतिहासिक प्रसंग आणि माणसाचं आरोग्य याची सांगड. आता गुढीपाडव्यापासून म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत आपल्या लाडक्या रामरायाचा जन्मोत्सव सगळीकडे मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो, म्हणजे रामनवमी. त्याची माहिती आपण बघूया उद्याच्या भागात.